हिंमत असेल तर आमच्यासोबत आरक्षणावर चर्चा करा, प्रसाद लाड यांनी जरांगे यांना आव्हान केलंय. हिंमत असेल तर आमच्यासोबत आरक्षणावर चर्चा करा असं आव्हान देण्यात आलंय. प्रसाद लाड यांचं वक्तव्य, जरांगे यांना आव्हान देण्यात आलंय.
हे कोण आहे बांडगुळ आता? हे कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुकासाठी तो म्हणा लोकांचा बांडगुळ्या. माझ्या नादावर नको पडू. हा, तू किती पैसेवाला आहे, तू किती करप्टेड आहे, मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. अख्खे राख लागन. तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको, तू कोणी ती.
निश्चितपणे जरांगे पाटील हे आमचे बंधू आहेत. त्यांनी खालच्या पातळीवर जाऊन माझ्यावर टीका केली असेल तरी मी त्यांच्यावर करणार नाही. आमच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊंचे संस्कार आहेत आणि मराठ्यांचे संस्कार हे नेहमी संस्कारासारखेच वागवले जातात. त्यामुळे जरांगे पाटलांनी माझ्यावरती किती खालच्या पातळीवर टीका केली तरी मी त्यांच्यावर टीका करणार नाही. परंतु एक गोष्ट मी सांगतो, मी जे त्यांना आव्हान केलं ते आव्हान आजही पुन्हा करतो. त्यांना मी आजही पुन्हा आपल्या माध्यमातून सांगतो, हिंमत असेल तर त्याने आरक्षण या विषयावर माझ्याशी चर्चा करण्यासाठी यावं.